पैसे कसले घ्यायचे मग आता निवडणुकी ह्या पैसे घेऊन देऊन होतात का?
दीपक केसरकर म्हणाले.
नाही, दीपक केसरकर आता आमचे वरिष्ठ नेते आहेत, त्यामुळे ते काय बोलले याची मला कल्पना नाही.
नाही, पण महायुतीत सध्या स्पर्धा लागली आहे अशी वक्तव्य करण्याची.
पण हा पैसे पैसे देऊन घेऊन तुम्ही म्हणलात, मात्र अजितदादा तर थेट म्हणतायत मला मत मत दिलं तरच निधी मिळणार.
हा, ते अर्थ खात्याचे मंत्री असल्या कारणानं कदाचित ते तसं बोलले असतील, परंतु मात्र एस टी महामंडळाचा कारभार हाकत असताना एस टीला बसेस जेव्हा आम्हाला लागतात त्यावेळी त्या आम्हाला भरपूर पैसे देतात एवढं मात्र नक्की. आणि त्यांच्याच माध्यमातून त्यांनी दिलेल्या पैशातूनच, म्हणजे महायुतीचे मंत्री ते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, नेते आहेत महायुतीतले, त्यामुळे त्यांनी अर्थ खात्याचे मंत्री म्हणून आम्हाला एस टी महामंडळाला पैसे दिलेत. म्हणून ह्या वर्षी मी तीन हजार आणि पुढल्या वर्षी पाच हजार अशा आठ हजार बसेस घेतोय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.